सांगली येथील सर्वसेवा सरकारी दवाखान्याच्या विविध अडीअडचणी तसेच दवाखान्यात उपचारासाठी येणाऱ्या रुग्णांना येणाऱ्या अनेक अडीअडचणी, त्यांची होत असलेली अडवणूक आणि मुस्काटदाबी, सांगली सरकारी सर्वसेवा उपचार दवाखान्यामध्ये सुसूत्रीपणा येऊन रुग्णांना योग्य आणि चांगली सेवा तसेच वागणूक मिळण्यासंदर्भात विचारविनिमय करण्यासाठी शहर सुधार समितीचे अध्यक्ष सतीश साखळकर यांच्या पुढाकाराने पंचमुखी मारुती रस्त्यावरील दौलत या कार्यालयाच्या सभागृहामध्ये सांगली शहरातील विविध क्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवरांची सहविचार सभा संपन्न झाली. या सहविचार सभेमध्ये अनेक मान्यवरांनी आपले अभ्यासपूर्ण विचार उपस्थितांच्या समोर मांडले. यावेळी व त्यांनी दवाखान्यात प्रत्यक्ष काम करणाऱ्या डॉक्टर्स, कर्मचारी, सेवक यांच्या विविध विषयावर सुद्धा सविस्तर चर्चा केली. सदरच्या सरकारी दवाखान्यांमध्ये उपचारासाठी येणाऱ्या रुग्णांना येणाऱ्या विविध अडचणी तसेच रुग्णालयात रुग्णांना वरिष्ठांकडून मिळत असलेली प्रसंगीची गैर आणि हीन वागणूक यावर सुद्धा सविस्तर चर्चा झाली. तसेच या रुग्णालयाच्या परिसरामध्ये स्त्री रोगावर उपचार करणारा स्वतंत्र विभाग तसेच लहान मुलांच्या विविध आजारावर उपचारासाठी सुद्धा स्वतंत्र आणि सुसज्ज विभाग असावा यावर सुद्धा चर्चा करून चर्चेअंती एकमत करण्यात आले. त्याचबरोबर दवाखान्यात डॉक्टरांसाठी सर्व सोयींनी युक्त सुसज्ज वसतिगृह सुद्धा असलेच पाहिजे यावर सुद्धा सविस्तर चर्चा झाली. सरकारी निधीवर काही सोयी सुविधा तयार होतात, मात्र आवश्यक त्या काही सोयीसुविधा देणगीदारांच्या देणगीमधून ही दवाखान्याच्या सेवेत बहाल करता येऊ शकतात. असा प्रयत्न आपण जरूर केलाच पाहिजे यावरही चर्चा आमची सर्वांचे एकमत झाले. यावेळी दवाखान्यातील विविध विभागावर नियंत्रण करण्यासाठी आणि त्यांना योग्य ते सहकार्य देण्याच्या दृष्टीने उपयोग होण्यासाठी हे लोक या कामासाठी आपला वेळ देऊ इच्छिता अशा लोकांच्या समित्या स्थापन करण्याचेही ठरविण्यात आले. या सहविचार सभेसाठी रवींद्र वळवडे, पद्माकर जगदाळे, गजानन साळुंखे, उमेश देशमुख, डॉक्टर संजय पाटील तसेच वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञ आणि विविध क्षेत्रातील सामाजिक कार्यकर्तेही मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी या चार सभेचे संयोजक आणि सांगली शहर सुधार समितीचे अध्यक्ष सतीश साखळकर आमच्या वृत्तवाहिनीशी बोलताना म्हणाले.
सांगलीच्या सिव्हिल हॉस्पिटल संदर्भात वेगवेगळ्या ज्या समस्या आहेत त्याच्यावर उपाययोजना करणे व त्याचा पाठपुरावा करण्यासाठी सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीनं मिटिंग आयोजित करण्यात आली होती. सदर मिटिंगसाठी विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी, सिव्हिलमध्ये काम केलेले रिटायर्ड डॉक्टर असतील, सर्व सामाजिक कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने मिटिंग झाली. सदर मिटिंगमध्ये आता प्रायोरिटी ठरवण्यात आल्या की सर्वप्रथम रुग्ण आणि रुग्णांच्या बाबतीतल्या समस्या, त्यानंतर हॉस्पिटलचं आवार असेल, वेगवेगळ्या इमारती असतील, वेगवेगळ्या अद्ययावत मशिनरी असतील, ह्या संदर्भात सुरुवात करताना सिव्हिल प्रशासनाची पहिली मिटिंग घ्यायची आहे. त्या मिटिंगनंतर राज्यस्तरीय नेत्यांच्या बाबतीतला पाठपुरावा असेल किंवा जिल्ह्यातील आमदार खासदारांना सांगून जिल्हा नियोजन समितीतनं जास्तीत जास्त निधी सांगली सिव्हिल हॉस्पिटलला कसा आणता येईल आणि मल्टीस्पेशालिटीसारखं सांगली सिव्हिल हॉस्पिटल कसं अद्ययावत करता येईल ह्यासाठीच्या तज्ज्ञांकडून सगळ्या सूचना प्राप्त झालेल्या आहेत. त्याच पद्धतीनं ह्या माध्यमातून मी आवाहन करतो की अन्य काही सिव्हिल संदर्भात किंवा वैद्यकीय संदर्भात जर कोणाला जादाची माहिती असेल तर त्यांनी आमच्या सर्वपक्षीय कृती समितीशी संपर्क साधावा. त्याच पद्धतीने ज्यांना आम्ही ही जी समिती करणार आहोत त्या समितीसाठी ज्यांना योगदान द्यायचं आहे, काम करायचं आहे, अशाने सुद्धा आमच्याशी संपर्क साधावा. आपल्या सहकाऱ्यांच्या सहकार्यातून आपलं हे सिव्हिल हॉस्पिटल चांगल्या पद्धतीने उभा करून तिथे येणाऱ्या रुग्णांना योग्य सुविधा मिळवण्यासाठी आम्ही सगळी प्रयत्न करण्याचं ठरलेलं आहे.